काही दिवसांपूर्वी गोकुळ चेअरमन पदासाठीच्या हालचाली आणि यातून नवीद मुश्रीफांच्या गळ्यात अनपेक्षितपणे पडलेली गोकुळची माळ याचा थरार जिल्ह्यात नाही अख्ख्या राज्यानं पाहिला. यामागच्या सूत्रधारांचं नेत्यांनी थेट नाव घेतलं नसलं तरी हालचालीमागे मुख्यमंत्री Devendra Fadnavis होते हे देखील स्पष्ट झालं. यानंतर कागलच्या सत्तानाट्यावर पडदा टाकण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दबावतंत्राचा वापर करत हे घडवून आणलं हे देखील जवळपास स्पष्ट आहे. पण या सगळ्यातून एक गोष्ट सत्य आहे, कागलच्या या घडामोडी अनपेक्षितपणे घडल्या की घडवल्या यावर न थांबता कागलच्या राजकारणानं आपलं स्वातंत्र्य गमावलं हे देखील स्पष्ट आहे. कालपर्यंत कागलमधील नेते आपल्याला हवा तो निर्णय घेऊ शकत होते, पण आज ते स्वातंत्र्य नाही. मंत्री मुश्रीफांचा महाविकास आघाडीपासून ते महायुतीपर्यंतचा प्रवास पाहता ते फडणवीस यांना दुखावण्याचं धाडस करणार नाहीत. समरजित राजे हे तर भाजपवासी असल्यापासून ते आजपर्यंत त्यांचा राजकीय प्रवास डोळ्यासमोर घेतल्यास फडणवीस यांचा शब्द मोडण्याचं धाडस त्यांच्यात देखील नाही हे स्पष्ट आहे. फडणवीस महाराष्ट्र भाजपच्या चाव्या कमरेला लावून फिरतात, त्यामुळे कागल भाजपचा तर विषयच नाही. राहिला मुद्दा संजय बाबा घाटगे, हे देखील कारखानदार आहेत, त्यामुळे त्यांनाही पाहिजे तशी दिशा द्यायला फडणवीस यांना वेळ लागत नाही. आणि त्यामुळे एकूणच काय तर आजच्या घडीला अख्खं कागल फडणवीस यांनी आपल्या ताब्यात ठेवले, नवे नवे थोडक्यात खिशातच घातले. त्यामुळे कागलच्या नेत्यांनी आता आपलं स्वातंत्र्य गमावले आणि हालचाल वाढली तर कार्यक्रम फिक्स. त्यामुळं कागलात कसं फडणवीस सांगतील तसं, जनतेचं माहीत नाही पण नेत्यांचं तर असंच आहे. काय वाटतं तुम्हाला आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.